झोपले का? खाल्ला पिल्ला झोपले?
आता झोपू नको का?
मा काही विचार आहे का नाही?
तो काय विचार करायचा?
मी एकट्यानंच खायचं आणि झोपून राहायचं. मी खाल्लं का नाही खाल्लं तुम्हाला विचारलं का?
मग खाय ना का बघायला, खाय ना भाताचं.
हा.
त्या बॉम्बला कडा बॉम्बला खा का?
हा, मी खाते का बोंबल तुम्हाला माहित नाही का?
मग अंडे काय?
अहो, तुमच्यापेक्षा तुमचं म्हातारं चांगलं आहे.
माझ म्हातारे
मग तुमचं म्हातारं किती जीव लावतो तुम्हाला.
म्हणलं.
माझ्याशिवाय जेवत नाही. तुम्ही लगेच तुमचं तुमचं पाहता नाही येऊन झोपता.
मग तो मामा तर ठेवले काय?
काय?
ध्यानात.
ध्यानात म्हणजे माझा सासरा आहे ना.
हा, मग तेच मग.
तुमच्यापेक्षा तर लय पटीन चांगला आहे.
नाही, चांगलं आहे ना.
मग मला तर असं होतं कधी कधी तुमच्या संग नाही करता त्या संग लग्न केलं असतं बरं होतं.
नाही नाही नाही, त्यानं आधी करून ठेवलं नाही बायका तीन.
मग ते आहे का? एक बी आहे का?
त्यानं कटाळून कटाळून पाठवल्या सगळ्या, तिथं पाहता पाहता.
हा हा.
तो सोपं केवढा.
त्यांची तीन बायका झाल्या ना, फुकट नाही आल्या. त्यांना कळत बायका कशा वागाव.
हम्म.
तुमच्या जवळ एक बी राही ना. आहे का तुमच्या जवळ काही?
तुका जायला नाही पडत नको कौतुक करू दोघं.
हा, अहो तुमचं पाहता दड माणसाचं मना भरा ना पोटा भरा ना. तुमच्यापेक्षा तर म्हातारेच चांगलं आहे. म्हातारा माणूस असून.
म्हणजे माझ्या मात्र चांगलं का?
हा.
मी दाखवू का मावाला?
तुमचं काय मी पाहिलं नाही का?
हम्म?
गंजवास पाहिलं. काय कराल तुम्ही?
नाही, आता तुला दाखवतोच.
बाहेर आहे आपण, जरा डोक्यात राहा, घरात नाही.
काय नाही काय नाही, बायकोला टाकायला काय ते?
हा. तेव्हा दाखायचं तवा नाही ना, आता काय येतं काढून उपयोग आहे?
हं?
हा, घरात गेला तर झोपून राहते.
हं?
घरात गेल्यावर कपडे काढू नका, लोक येत बाहेर.
मग झोपाटा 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 झोपत माणूस हागायला माणूस हागूनच घेत. मग काय ते काय फोटो होतं काय?
एवढेच आहेत तुम्हाला. म्हातारा कसं मन मोकळं करतं माहिती का?
हं?
म्हातारा तुमचं.
मन मोकळं पाहिजे.
हा, मन मोकळं करते एकदम.
हं?
तुम्हाला येतं का काही? शिकलं का नाही बापाना?
आता काय ते कसे काय गोष्ट राहतात.
अहो तुम्ही कपडे कायला काढ राहिले? काय गरज पडली?
माझं मन पाय मग.
मनाला काय चाटायचं का धरून?
माझं मन पाय.
काय करतो तुमच्या मनाला?
तू म्हणते ना तुमचं मन असेल, हे पाय मा मन कसं आहे.
हं. तुमच्या मनाला काय चाटायचं का? तुमच्यापेक्षा मामाचं कसं आहे ते पहा ना.
कसं आहे त्याचं?
अहो मामाचं लय मोठं आहे.
काय बोलतो तू? काय मला मूर्खासारखी मला.
तुम्ही येडे झाले का? मी ते बायको तुमचीच आहे, पण मी मामाचं पाहिलं ना, मला माहिती ना केवढं आहे.
तू बायको माझी का तिची? तू तू का मग माझ्या मामाचं?
का पासून मी लग्न झाल्यापासून पाहते मी. तुम्ही घर नसलं कोण राहतं? मामाच राहते ना.
तुला मामाचं पाहते. तू का बात म्हणलं पुन्हा राहते का?
हा.
बात म्हणलं पुन्हा राहते.
म्हणजे?
त्याचं पाहायला.
येडे झाले का तुम्ही? मामा कुठं घरातच राहते ना.
का काय का काय तो कॅमेरे लावलं तिने पाहायला?
अहो मामा घरात राहते का बाहेर राहते मला हे सांगा.
नाही नाही, मग तुला मामाचं दिसलं कधी?
कसलं म्हणजे कधी म्हणजे?
कधी दिसलं तुला?
अहो मी रोज पाहते.
किती?
रोज पाहते मी रोज.
तुमचं काय लपड आहे?
उठताना, बसताना, खाताना, झोपताना.
तुमचं काय लपड आहे का?
कोणाचं?
मामाचा तो.
आबा लपडा लपडा करू नका.
मग तू माझं सोडून तू त्याचं कसं नेवाना पाहती?
माझा सासरा आहे.
याला काय कारण आहे ना?
मीच नाही असे किती का बाय पाहते आणि मामाचं पाहून आहे ना माझ्या सासऱ्याचं पाहू.
मग मग कोणी मामा तर आहे बाय पाहतो का?
आणि मग
कापून टाकीन मी कापून.
येडे झाले का तुम्ही?
हा, मी कापून टाकीन डायरेक्ट.
तुमचं तर कोणी पाहत सुद्धा नाही. हा, तुमचं कोणी पाहतं का?
का?
माझी आई आली तर मामाचंच पाहते.
तिथं काय काय त्याचं काय पहिले झटका गेला काय पाहते नाही म्हणजे?
काय?
ते काय पहिले ते काय झटका?
अहो तुमचा आकडा आहेच काय पाहायसारखं?
हा.
मामाचं केवढं आहे? हा, माझे ना मामाचं पाहूनच दिले मला, तुमचं पाहिलं असं दिलं पण नसतं.
माझे तू तुझ्या सुद्धा पाहिले का मग याच?
मग माझे नाच काय, माझ्या बहिणी ना, माझ्या भाऊजाई ना, माझ्या माम्या ना, सगळ्यांना पाहिले म्हणून मला इथं दिलं या घरात.
तुझ्या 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 तुझ्या
तुमच्याकडे काय पाहायसारखं? तुमचं तर जाऊ द्या, पण मामाचं मोठं आहे म्हणून मला इथं दिलं, त्यांचं नसतं ना.
म्हणजे तुझ्या मामीने सुद्धा पाहिलं का?
आणि मग सगळ्यांना पाहिलं.
तिला मग मामा तर माणसं का खोटं बोलतो?
तुम्ही झोपा, मी चाले मामाकडं.
नाही नाही नाही, जाऊन दे मरतोय. तुझ्या मामीना मा बापाचं कसं काय पाहिलं मोठे म्हणून?
अहो आपल्या लग्नातच पाहिलं.
त्यांचं काय मिठा मिठा झालं का?
मिठ्या खायला लग्नात पाहिलं नाही का? आपलं लग्न होतं तेव्हा माझ्या माम्या भाऊजाई सगळे येलो होते का नाही? तेव्हा पाहिलं.
पण यानं तर मोठं दिले सर होतं, ते नाही सर होतं मोठं. ते हे घातलं त्याला सलवार घातला होता त्यांची.
तुम्ही ना डोक्यात नाही, तुम्ही फक्त झोपायचं काम करा, मी चालले मामाकडं.
त्याला त्या टेलर नाही का काय बॉक्स मोकळं करतं का तिथं पाहायला लग्नामध्ये?
कायच?
पण मग आल्बा मध्ये कुठं दिसलंच नाही मला.
अहो तुम्ही नवरदेव होते, तुम्ही तुमच्या गडबडीत. हा, पण माय सगळ्या पाहुण्या रावळून फक्त मामाचं पाहिलं, तुमचं कोणाच नाही पाहिलं.
जा.
ध्यानच घरामध्ये मामा येत जात होते ना, मामाचं सगळं ध्यान होतं का नाही?
अरे मी लय बारीक नाही करू पहिले मग मा बापाचं मला दिसलं नाही रे.
तुम्ही कधी पाहता का? तुम्ही फक्त बाहेरच ध्यान देता. उगा मामाचं मोठं आहे म्हणून मी राहिले, तुमच्याकडे पाहिलं नसतं. मी चालले मामाकडं, झोपा तुम्ही.
अय बायको माझी तू.
चालले मी मामाकडं.
हिला काय ना पाहिलं नेमकं मला काय कळ ना मग. हिच्यावर रात्री ध्यानात ठेवा लागा. मा म्हातारे चावणार त्याची तिसरी बायको झाली, त्याचं काय त्याच्या सोनावर लक्ष आहे का काय काय आता आहे ना ध्यानात ठेवून राहतो. आणि त्याचं केवढं आहे आणि तुला सांगतो आता मा म्हातारा ना डायरेक्ट छाटून टाकीतो, ठुतच नाही. जाऊ दे माय म्हातारी मा नावानं वरडली तर चालेल, त्याचं कापून टाकतो आज पाय चाकू बिकू कसं ठेवतो मी आज. थांब मला आता आहे ना, थांब मी ना आज हातारच पाय कापणार ते आहे ना तो. थांब आज हातारच बसू देतो. हं? माझ्या बायकोला दाखवलं नाही का? हं? जर नाही तो सामान का बसून ठेव. झालं.
या माणसाला डोकं लावून काय उपयोग नाही, काय कळत नाही त्याला. मामा कुठे गेले का? पाणीच घेऊन जाते त्यांना.
मला तर मामावरच भावाला जीव होत नाही तर या नवऱ्याकडे पाहून मी राहिले बी नसते. मग म्हातारा चांगलं आहे म्हणून राहते, लय मोठं आहे म्हणून मी राहते, नाही तर याच्याकडे पाहून कोण राहिलं असतं.
नाही.
माझ्या गणगोत याच्याकडे पाहून येत बी नाही कधी माझ्या घरी. हो गं, माझ्या सासरे चांगलं आहे चांगलं आहे म्हणून येते सगळे. मामा मामा
हम्म.
मामा झोपले का?
नाही बाबा.
पाणी आणलं होतं तुम्हाला?
मला?
पाणी आणलं होतं, उठा ना.
अरे वा, माझ्या बापून मला पाणी आणलंय.
हा.
वा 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 वा.
तुम्ही दिसलेच नाही मला तिकडं, म्हणलं झोपले असेल म्हणून तुम्हाला पाणी आणलं होतं.
अरे बाबा, झोपायला आहे ना.
हम्म.
आता तब्येतही जरा म्हातारी झाली.
हा.
उठवत नाही जास्त, बसवत नाही.
त्याच्यामुळेच ना मामा, म्हणून तुम्ही तुमची एवढी सेवा करते ना.
तुझी आत्या बी काल गावाला गेली.
हा.
बरं, तुझ्या मावशीनं काय विचारलं माझ्याबद्दल?
विचारलं ना मग. काल फोन आला होता सकाळी, माझ्या पण आला होता.
हा हा, असं.
हा, ती म्हणले पाहुणे चांगले आहे का, पाहुण्याचं बरं आहे का?
हा. नाही आहे आता बरंच म्हणायचं तर काय.
अजून उठत बसत का म्हणे.
हा, मग आता आहे तर उठणार बसणारच नाही का?
हा, मग मी म्हणले ना, मी म्हणलं हा अजून चांगलं उठत म्हणलं.
हा मग.
आणि म्हणलं ना, मी म्हणलं आत पहिले तरी बारीक होत पण आता लय मोठं झालं म्हणलं.
नाही नाही नाही, आणि आपलं हे मोठं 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 होतच चालणार.
मग
हे पार मरोपर्यंत मेलय बी तरी ते मोठंच राहणार हं.
मामा मी ना तुमची मरच तर सेवा करीन, फक्त तुमचं असंच राहू द्या.
हो, आम्ही बारीक कधीच करणार नाही, मोठंच राहून देणार.
हा हा.
आणि फक्त आपलं कर्तव्य.
माया नवऱ्याला काय करताय, माया नवरा नुसता कुचू कुचू करतो.
हा.
माया नवऱ्यापेक्षा तुमचं खरंच लय मोठं आहे आणि मी ते पाहूनच येत आहे.
खरं सांगू का?
हा.
आता हे माझे दिवस जरी थोडे राहिले ना, पण हे मरोपर्यंत मोठंच राहणार.
हा. हा ना.
दादा,
का?
का रे?
पहिले काढ बाहेर.
हा, येडे झाले का तुम्ही?
ए बया, ए. अरे ते आयचा नालायक ते शिका.
पहिले काढ बाहेर.
हा, काय कापून टाक, येडे झाले का तुम्ही?
कापून टाकू जायचे व्हायचे. कापून टाकू नाही.
तुमच्या या वागण्यामुळे माझ्या आई बापाला पटत नाही तुम्ही.
म्हणजे तो मा परपंच खेळताना ना ते पहिले बाहेर काढ. आज माहिती होईल.
अहो तुम्ही येडे झाले का?
नाही, काप मी कापलं.
तुमच्या या अशा वागण्यामुळं.
अरे परशा, माझा ऐक.
शांत हो, हो कापेन. फेड चटी फेड.
अरे अरे तुझ्या आईचा नालायक तुझ्या शिका.
ही बाती तुमच्यापेक्षा मामाचं लय मोठे ना, तर कापून टाकी जाते बोलत असेल ते होऊ दे.
अरे अरे पण काय काय मोठं आहे?
हा.
काय?
थुतच नाही आज.
अरे मोठं काय?
त्याला एक आहोत दोन तुकडे.
अरे तुझ्या आईचा नालायक.
अहो तुमच्या अशा वागण्यात माझ्या आई बाप येत नाही माहिती का?
मोकळं काय मोकळं तू काप, तू कापून टाकू.
हा मामा उगा चांगले, त्यांचं मन मोठं आहे, मन मन
कापून टाकू
अरे नालायक, माझं मन मोठं आहे, तुला काय वाटलंय?
मन मोठं आहे त्यांचं,
हम्म.
हा?
म्हणून ना पाहुणे रावळे येत्या.
हं?
तुमच्यामुळे कोणी येतं का?
हा, आईचा रावाल तुझ्या शिका.
बाय, मी काय तो आर का पार करून टाकी मी आज हातामध्ये काय.
अहो माय लग्नातच माझ्या घरात यांचं मन मोठं पाहिलं म्हणून सगळे येते जाते. तुम्हाला काय वाटत होतं? हा
भाऊ.
असं आहे का म्हणजे?
मग फेका ते तिकडं.
हा, आईचा येडा तुझ्या शिका.
लाज वाटली पाहिजे.
मग
7-8 जण येते, म्हातारे सगळं करता, खाऊ घालता त्यांना, आणून टाकी सामान बादा बादा. तुमच्या वाणी का? तुम्ही तर कुचू कुचू करते.
दादा दादा खरे ना?
अरे पोरा शिरप्या, एवढं उतावळा होऊ नको.
बापावर संशय घेतो काय वाटत तुम्हाला?
बरं हे खरं का दादा?
मग
पैची ते पाहिली का? हिची तो मामी पाहिली का?
मग माय मामी पाहिले नाही मामा तुम्ही?
पाहिला. अरे भाऊ, भानगडा अशी आहे, सगळं गणगोत मला ओळखीत आहे, मावशी ओळखीती, मम्मी.
मग
ती मला म्हणते तुमच्यापेक्षा तुमच्या तुमच्या बापाचं लय मोठे, मला आज कापून टाकलं बाबा असं ना मोठं तर.
हा. अरे बोचू म्हणजे अंतकरण, दिल, मन मोठं आहे माझं.
मन मोठे का?
त्या पोरीला विचार.
मग
अहो मामाचं मन केवढं आहे, त्याच्यात किती साठते लोक. कोणी पहिला फोन केला तर मामाविषयी विचारिते. तुम्हाला कोणी विचारित तरी का?
हं?
हा, हे बापावर संशय खाते कुशल काही चालले कोयता घेऊन लगी.
आईचा नालायक तुझ्या शिका माझ्यावर समजतो. हं?
जीव घेता का म्हाताऱ्याचा? हा, अहो तुमचा बाप आहे, मी एवढा जीव लावते, तुम्ही उलट उपकार मारायला पाहिजे आमचे.
आता
जाऊन दे, मी आज टेन्शन म्हणतो आज ना मी मामाच कापून टाकला असता.
आहे का?
एक काम कर,
मामा मला नाही राहायचं आता, मी जाते माय माय माहेरी.
नको बाई.
मला नाही राहायचं अशा नवऱ्याच्या हाताखाली.
मग तू काय काय म्हणजे तुमच्यापेक्षा तुमच्या बापाच लय मोठे, मग मला काय कापून टाकला असं लगेच आज राग आला.
मग आहेच.
अरे मग
मग तू तू तेव्हाच काय नाही म्हणे त्याचं मन मोठे म्हणून.
अहो मामाचं मन मोठं आहे असं म्हणतो तुम्ही.
मग तुझं माहिती तुमच्यापेक्षा तुमच्या बापाच लय मोठे, तुमच्या बापाच लय मोठे. बरं राग राग जर कापला असतं तर माझी काय पंचायत झाली असती?
अहो पंचायत व्हायचं काहीच नाही, तुम्ही माणसं नीट ऐकून घेत नाही. मी सांगते तुम्ही मध्येच बोलता. मग आज ऐकलं ना तुम्ही.
अरे भाऊ, चांगला विचार कर जरा.
म्हातारा माणसं खुशालतीच घेऊन आले.
अरे लक्ष्मी सारखी पोरा बायको करून दिली.
तुला सांगतो मला राग आला.
मला लेकीवाणी जीव लावते ते.
हो.
मला राग आला असता ना तुम्ही मामी सुद्धा कापून टाकली असती ना.
म्हणजे मामा मामीचा काय दोष आहे याच्यामध्ये?
आणि याच
त्यांनी लग्न लावून दिलं पाहिलं म्हणून का?
अरे ह्या आईचा नालायक तुझ्या शिका, तुझ्या मामीचा काय दोष?
नाही नाही, ती तिला नाही म्हणजे तुझं म्हणजे
बरं तू जातो का आता इथून?
मामा हे संशय खाते ना, आता मला राहायचंच नाही, मी चालले.
तुझा ए पोरी.
चालले, मी मारायला जाते निघून.
नाही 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 नाही,
काय उपयोग मग असं एवढं करून हे करून?
दादा मी चुकलो बघ.
माफी माग.
दादा मी चुकलो बघ, माफी मागतो.
माझी नको माफी मागू.
नाही.
मी तुमच्या बापाला एवढा जीव लावते, हाताखाली पाणी दे, चहा दे.
हा
दादा तुमचं वर करा.
हा हा.
आता का जीव घ्यायचा का त्या म्हाताऱ्याचा? असं कोणतं बाय पडलंय?
आता अरे बाबा, अरे बाळा, मला उठवत नाही बाळा.
उठ उठ मग दादा, माग चूक झाली नाही तर आज आहे ना दादा काय अनर्थ झाला असता.
हा असं ना?
हा.
नाही तू
अजून बी सुधरा तुम्ही.
एवढ्या टायमात आहे ना दादा माझ्या डोक्यात फरक थोडं शांतता घेतली नाही तर तुझी छेटे की लाल होऊन गेली असती लाल.
हम्म. म्हणजे
हा मी आज कापून टाकलं होतो रे.
मला
खुशाल कोयता घेऊन आले ना ते.
नाही नाही, ती काय म्हणा तुमच्यापेक्षा तुमच्या बापाचं लय मोठे आहे. मग कोण रागा नाही.
अहो मन म्हणत होते मी.
अरे मूर्खा, पण तो विचारायचं ना काय मोठं आहे.
मग ती म्हणली का मला?
हं? आईचा येडा ते शिका, काम तुझं आहे ना विचारायचं काय मोठं आहे म्हणून. हा
मामा ते आधुरच ऐकते, कोणती गोष्ट आधुरच ऐकते.
बरं दादा मी चुकलं बघा.
हे बघ, एक काम कर, आता माफी मागितली ना, पुन्हा तुला सुटका नाही पुन्हा चुकल्यावर. चल जाय.
नाही दादा माफ मागतो.
हा उडवाच्या काढ. 1 2 हा, अजून दोन राहिल्या.
हम्म. हा काय आले मला.
नाही नाही, अजून दोन काढून मग जाय.
असंच आहे मामा ते.
हा.
हा कोण येतोय मग काय?
बस खाली, चांगला बस. हा, उठ. अर्धा उभा राय. हा, बस खाली.
जाऊ दे मामा, जाऊ दे एवढ्या वेळेस आता चूक झाली त्यांची.
हं? बरं जाय आता, माफी मागितली ना.
हा, द्या सोडून. हा. आता नका करू परत असा, कारण आम्हाला माहिती मामाचं मोठंच आहे, तुमच्यापेक्षा लय मोठं मन आहे त्यांचं.
जाय. काय ग?
मामा त्यांचं काय मनावर नाही घेऊ, ते अर्धवट ऐकते आणि लगेच कोयते घेऊन आले.
अरे पोरी, पण ते माझे काय दोन 10 गेले आणि पाच राहिले, पण मग तुम्हाला तकलीफ झाली असती पुढं तुमचं परपंचात.
नाही. मी कसं म्हणते, तुमचं काऊन मोठं आहे, तुमचं मन खरं एवढं मोठं आहे ना का तुमच्या मनामध्ये सगळं साठत आहे ना, माझे आई वडील बहीण भाऊ भाऊजाई.
हा, असं कोणी येऊ आपल्याकडे दिलंय भगवंतानं, मग ते काय एकट्या करताय का?
मग चार चार दिवस राहते येऊन, तर तुम्ही म्हणले कधी ये, काऊन येते आणि काऊन खाते आणि काऊन
हो. नाही.
ये बाई.
राहते.
चिनक, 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 चिनक.
चला आता.
चला, तुझा आवडतो शिल्प्या पुढे गेला पाय, मी आराम करतो बरं का बाई.
आले आले.
हा. या आईचा शिरप्याचा विषय खुशाल काही करायला निघाला, एवढं उतळून चालत नाही पोरा. जाऊ द्या, पोर मांडवी हागलं का ती मांडी कापून नाही टाकतात त्याला, गुन्हा माफ. मी आराम करतो आता.